सांगली जिल्ह्यातील असंघटित कामगार वर्गासाठी आरोग्य व न्यायाच्या दृष्टीने योग्य सुविधा अत्यंत आवश्यक आहेत. सध्या सांगली जिल्ह्यात कामगारांसाठी स्वतंत्र कामगार हॉस्पिटल व कामगार न्यायालय उपलब्ध नसल्याने असंख्य कामगारांना त्याचा आर्थिक व मानसिक त्रास होतोय. सांगली जिल्ह्यात कामगार हॉस्पिटल व कामगार न्यायालय स्थापन करण्याची विनंती केली. यावर दादांनी सकारात्मक प्रतिसाद देत निवडणुकीनंतर चर्चा करूया असा विश्वास दिला. तसेच प्रभाग क्रमांक 9 सांगली महापालिका क्षेत्रातून आगामी निवडणुकीत उमेदवारीसाठी पक्षीय मान्यता मिळावी अशी विनंतीही अजित दादांना केली. मी गेली अनेक वर्ष असंघटित कामगारांच्या हक्कासाठी सातत्याने कार्यरत असून जनतेच्या प्रश्नांवर प्रामाणिकपणे लढा दिला. स्थानिक पातळीवर जनतेचा विश्वास प्राप्त झाला असून कामगार व नागरिकांच्या समस्यांच्या निवारणासाठी मी सतत कार्यरत राहिलोय. मुझफ्फर मुसा सनदी, सांगली शहर जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी असंघटित कामगार सेल. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.